नमस्कार मित्रांनो, मी सखी. आज आपण आलेलो आहोत गांधीनगर येथे रामलीला बघण्यासाठी आणि आज आपल्याबरोबर रामलीलेतील सगळे कलाकार जे आहेत ते आहेत आणि आपण आज त्यांच्याशी गप्पासुद्धा मारणार आहोत. चला तर मग मित्रांनो, रामलीलेचा आनंद घेऊ आणि त्यानंतर या सगळ्या कलाकारांशी गप्पासुद्धा मारूया. याच भव्य मैदानामध्ये रावणाचा अतिशय उंच असा पुतळा जो आहे तो उभा केला गेला. रामलीलेतील राजा रावणाचे आगमन जे आहे ते या भव्य प्रांगणात त्याच्या सेनेसह झालेले आहे. इथे असणाऱ्या कलाकारांनी अतिशय छान वेशभूषा करून राजा रावणाची सेना प्रत्यक्षात उतरवण्याचा छान प्रयत्न केला आहे. हे सगळे कलाकार अतिशय छान प्रकाराने लोकांचे मनोरंजन करत होते. बघताना अतिशय समाधान आणि आनंद वाटला. वेळ कसा जात होता समजलं नाही. त्याचबरोबर आकाशामध्ये होणारी प्रचंड छान आतिषबाजी आपलं लक्ष वेधून घेत होती. जय श्रीराम. प्रभू रामांचे सुद्धा या मोठ्याशा प्रांगणामध्ये आगमन झालेलं आहे. प्रभू श्रीरामांबरोबर त्यांच्या वानर सेनेचे सुद्धा आगमन झालेले आहे. अतिशय सुंदर, डोळ्यांना भावणारे असे सुंदर श्रीरामांचे रूप जे आहे ते साकारण्यात आले होते. संपूर्ण प्रांगणामध्ये जय श्रीरामांच्या घोषणा ज्या आहेत त्याने प्रांगण दुमदुमून गेले होते. मैदानाच्या दोन्ही बाजूंना प्रचंड गर्दी जी आहे ती झालेली होती आणि हा संपूर्ण सोहळा जो आहे ते संपूर्ण लोक अतिशय छान उत्साहात आणि प्रभू रामचंद्रांच्या घोषणा देत अतिशय आनंदमय वातावरण जे आहे ते इथे झालेलं होतं.
या रामलीलेत भाग घेणारे सर्व कलाकार निस्वार्थपणे कुठल्याही प्रकारचे मानधन न घेता अतिशय उत्साहात हा रामलीलेचा कार्यक्रम जो आहे तो अनेक दशकांपासून करताय. प्रभू श्रीराम लक्ष्मणासोबत आणि महाबली हनुमानांसोबत माता सीतेचा शोध घेताना संपूर्ण प्रांगणामध्ये फिरताना आपल्याला दिसत आहेत. मनमोहक असं दृश्य आपल्या डोळ्यासमोर. अतिशय चपळ आणि सुंदर अशी छोटीशी वानर सेना प्रभू रामांसोबत. प्रभू श्रीराम आणि राजा रावण यांच्या सेनेमध्ये झालेले घमासान युद्ध, त्याचा प्रसंग मैदानावरती अतिशय सुंदररित्या प्रदर्शित करताना सर्व कलाकार. असत्यावर सत्याचा विजय पुन्हा एकदा आपल्याला आपल्या डोळ्यासमोर पाहायला मिळत होता. प्रभू श्रीरामांच्या सेनेमध्ये होणारे हे युद्ध आपण आपल्या डोळ्यासमोर पाहत होतो.
आमंत्रित करूंगा और उनका स्वागत करेंगे रामलीला समिति के महासचिव कपिल देव शर्मा. राहुल जीवे, आप कृपया मंच पर आ जाएं. आपका बड़ा ही योगदान रहता है रामलीला के लिए. राहुल जीवे, मैं आपको बिल्कुल सम्मान के साथ मंच पर बुला हूँ, आप आइए या मैं आपको लेने आऊं. बहुत ही सुंदर ढंग से इस वक्त मैदान में सुंदर से आतिशबाजी.
Through the stillness, the clouds drift high. Thoughts like breezes whisper by. Endless waves of a calm blue sky, where dreams take wings and learn to fly. Gentle echoes of times long
आकाश नागर हमारे ध्वनि संयोजक, इनका सत्कार हो रहा है. आकाश डीजे, आकाश डीजे,
घेरा घेरा घेरी घेरी घेरी. राऊंड करो, राऊंड करो.
कांतीलाल धमाले,
घेरून घ्या, घेरून घ्या, घेरून घ्या, घेरून घ्या.
धमाले, डीजे.
हा, येस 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 येस. एक दोन तीन पुढा.
मित्रांनो, अहंकार कुणाचाही टिकत नाही. रावणाचा सुद्धा अहंकार टिकला नाही. नैतिकता, धर्म आणि सत्य याच्या पुढे रावणाचा अहंकार टिकला नाही. प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला. त्याचेच हे दृश्य. आणि प्रभू श्रीरामांनी बाण सोडून रावणाचे दहन जे आहे ते केले आहे. अतिशय छान डोळ्यांना दिपवणारं असं दृश्य जे आहे ते मित्रांनो आम्ही आज इथे बघितलं. अतिशय आनंद आणि प्रभू श्रीरामांचा जयघोष या संपूर्ण प्रांगणामध्ये आपल्याला ऐकायला मिळतो आहे.
अरे गुड इव्हनिंग सर.
चालू पिंकी कर लीजिए.
चालू है, बंद है, चालू है.
चालू है.
चालू आठ मिनट नौ मिनट.
तर आपल्याकडे आता आज विविध प्रकारच्या सगळ्यांनी भूमिका केलेल्या आहेत आणि यांनी आपल्याला समोर पूर्ण रामायण जो असतात त्याच्यातले पूर्ण पूर्ण दृश्य किंवा आपल्या समोर राम उभा केला आहे, लक्ष्मण उभा केला आहे, रावण उभा केला आहे, सुग्रीव उभा केला आहे. प्रत्येकाने आपापले कॅरेक्टर जे आहेत, प्रत्येक पालक पात्र त्यांनी आपापल्या रूपामध्ये या ठिकाणी सगळ्यांनी उभा केलं आहे. याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद आणि रामलीला समितीचे खूप खूप आभार. धन्यवाद. जय श्रीराम.
ते कर्मचारी होते त्यावेळेस तत्कालीन. साधारणतः एकोणीसशे छप्पन सालापासून रामलीलाची स्थापना झालेली आहे. आत्ताचं यंदाचं सत्तरावं वर्ष आहे आणि इथं रावण दसरा जो दहनचा कार्यक्रम केला जातो हा अतिशय लोकप्रिय आहे. इथं कमीत कमी पन्नास ते साठ हजार लोक इथं या याचा उत्सवाचा आनंद घेत असतात. आणि या रामलीलेचं असं एक वैशिष्ट्य पण आहे की इथं ज्यावेळेस लंका हे करतो हनुमान आणि ज्यावेळेस तो प्रसाद हे करतो तर ज्यांना मुलं बाळ होत नाही, जर त्यांनी तो प्रसाद खाल्ला तर त्यांना मुलं बाळ झाले. दिल्लीहून सुद्धा लोक आलेले त्यावेळेस, दिल्लीहून त्याच्या आधी प्रसाद घ्यायला सफरचंद घ्यायला जे काय असेल घ्यायला तो हनुमान हे फेकतो. परंतु त्याचं हे जे वैशिष्ट्य आहे हे प्रा प्रामुख्याने मला इथं सांगणं एकदम आदर वाटतं.
जय बरोबर.
आणि त्याचं आज आहे ना इथं पावित्र्य या रामलीलेचं, इथून राम आहे ना ज्यावेळेस इकडे गेलो तपोवनामध्ये तेव्हा त्यांचे इथं पाय लागलेले, त्यामुळं नवरात्र उत्सव दसऱ्यामध्ये सर्वत्र इथले जे तुम्ही बघितलं असेल की सर्व जागृतता राहते आणि इथं आनंदाचं उत्साहाचं वातावरण राहतं.
अच्छा अच्छा, म्हणजे
हा, आणि हे हे खरं म्हणजे रामाचं सगळं हे पावित्र्य आहे.
नाही असंही नाही, असंही रामा आम्हाला रामनगरीच म्हणून ओळखलं जातं नाशिक म्हणून.
हे हा पावनभूमी आहे आणि रामलीलाचे सर्व कलाकार निस्वार्थीपणे सर्व सेवा करतात, कुठलंच मानधन घेत नाही, सगळे प्रोफेशनल लोक आहे.
हा, कुठलंही मानधन न घेता, कुठलंही मानधन न घेता.
मी पण आता शासकीय कर्मचारी आहे, मी पण
हा,
खाला खाला धरा दे.
नाशिक कलाकार आहे, परंतु आम्ही निस्वार्थीपणे एक दहा दिवस रामाची सेवा देतो, निस्वार्थीपणे काम करतो आणि आज पब्लिकला जो काही आनंद पाहायला मिळतोय सगळ्या अनुभवी कलाकारांच्या रूपाने सगळे कलाकार इथं आलेले आहेत.
अरे ब अरे रे फोट वीडियो ले.
हा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, मी राजेंद्र प्रकाश मिश्रा. अ, गेल्या वीस वर्षापासून म्हणजे अगदी लहानपणापासून, अ, गेल्या वीस वर्षापासून म्हणजे अगदी लहानपणापासून मी इथे रामलीला समितीसोबत काम करतोय. आमचे वडील अ, किंवा जे काही आमचे सगळे नातेवाईक आहेत इथे बरेचसे रोल केले आणि मी पण लहानपणापासून अगदी म्हणजे अगदी सात आठ वर्षाचा असतानापासून इथे वानर बनायचो. त्याच्यानंतर मग जसं जसं वय वाढत गेलं तसं तसं आम्ही वेगवेगळ्या भूमिकांमध्ये आलो, जसं जसं आम्हाला अनुभव आला, बरेचसे आमचे जे काही सिनियर आर्टिस्ट आहेत, जे काही सिनियर कलाकार आहेत त्यांचं बघून सगळं सगळ्या गोष्टी समजून या सगळ्या गोष्टींना आम्ही आत्मसात करून आज या स्टेजवरती तुमच्या समोर रामलीलेचं सादरीकरण करतो. अतिशय भव्य प्रकारे हा कार्यक्रम केला जातो दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी.
अरे दीपक भाई.
नाही नाही, बघा, आता मी स्वतः एक ट्रान्सपोर्टर लाईन मॅनेजर आहे गेल्या पाच जिल्ह्यात, पण नवरात्रामध्ये कुठेही असो, हीच नाही तर बरेच सारे कलाकार जे आहेत त्यांना जी उत्सुकता असते इथे काम करण्याची किंवा आपलं हे देण्याची, थोडंसं हातभार लावण्याची रामलीलासाठी, ते बरेचसे म्हणजे इंटरस्टेट सुद्धा ट्रॅव्हल करून येतात.
नहीं हो गया, हम लोग का बाइट ले रहे खाली. हां हां
जे काही आमचे सात आठ दिवस जे काही इथे कला सादरीकरण होतं हे कुठलंही मानधन न घेता हे सगळं जे म्हण आपण म्हणतो आतून सगळं साजरं केलं जातं, बरोबर ना. जे काही कलाकार असतात त्यांचं रिहर्सल होतं, प्रॅक्टिस होतं, बरोबर. एवढं सगळं सेटअप आहे, रावण आहे. गेल्या गेल्या वर्षी साठ सत्तर फुटाचा रावण, आज पण आपण बघितला का साठ ते सत्तर फुटाचा रावण इथे दहन केला जातो.
हां हो.
ठीक आहे. आणि हे जे काही वैशिष्ट्य आहे जसं सरांनी सांगितलं मगाशी का रामचंद्रजींचे स्वतः पाऊल पुन्हा इथे गांधीनगरमध्ये आहे. ठीक आहे. तर त्याच त्याच प्रकारे आपण बघू शकतो का इथे बरेच सारे मंडळ आहेत जे पन्नास पन्नास वर्ष जुने आहेत. तसेच आपली रामलीला या वर्षी सत्तर वर्ष पूर्ण झाले आणि पुढच्या वर्षी पण भव्य कार्यक्रम या ठिकाणी केला जाईल. सत्तराव्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण करूया. तसेच जे समितीचे जे बरेचसे सभासद आहेत, जसे कपिल भैया आहेत, कपिल भैया आहेत, भुजबळ साहेब आहेत, डायरेक्टर डायरेक्शन, संजय गवळीजी आहेत, हे सगळे डायरेक्टर आहेत. ते रामलीलासाठी बाहेरून सुद्धा बरेचसे तर एक मनातून एक हीच इच्छा असणार आहे की रामलीला आहे, आपण हिंदू धर्मासाठी जेवढं लोकांना प्रसिद्ध प्रतिसाद देता येईल रामलीलासाठी, जे काही कलाकार इकडे असतात जेवढं प्रतिसाद देता येईल. बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय, जसं प्रत्येक पत्रिका किंवा निमंत्रणामध्ये दिलं जातं, तुमची उपस्थिती हाच खूप मोठा आनंद आहे. ठीक आहे. तर इथं आमची अपेक्षा पण हीच असते का तुमची उपस्थिती हा रामलीलेसाठी खूप मोठा एक आनंद आहे. ठीक आहे. तर हे दरवर्षी तुमचा प्रतिसाद पब्लिकचा, जसं आपण म्हटलं जातं की बाबा ऑडियन्स हेच देवता आहे कलाकारांसाठी, पब्लिक आहे हीच त्यांना देवता समजलं जातं.
वीडियो ले रहा है.
रामलीला जर सादर करतो तर सादर करण्यासाठी लोक असतात, तेच आमच्यासाठी एक्झॅक्ट एक्झॅक्ट तेच आमच्यासाठी देव आहे आणि त्यांच्याच कृपेमुळं आम्ही जे काही इथे सादरीकरण करतो तर हे एकदम उत्साहाने सगळ्या गोष्टी आम्ही इथे पार पाडतो.
बोल.
चालेल.
नमस्कार.
आपल्यासोबत आहेत रामलीला समितीचे महासचिव श्री कपिल भैया. कपिल भैया गेली अनेक वर्षे या रामलीलेविषयीचं काम करत असतात. या रामलीलेसाठी लागणारा जो काही निधी असेल किंवा जे काही कलाकारांचा मेळा जमवायचा असेल ते सगळं भैया करत असतात. तर आपण आता भैयांकडनं या रामलीलेविषयी थोडी माहिती घेऊयात.
नमस्कार, जय श्रीराम. एकोणावीसशे पंचावन्न पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत हा प्रवास रामलीलेचा, म्हणजे आमची ही तिसरी पिढी आता या कार्यक्रमामध्ये सहभाग घेते.
तसं पाहायला गेलं तर फारच खडतर हा प्रवास आहे, पण आमच्या गांधीनगर प्रेसच्या मदतीने, आमच्या कलाकारांच्या मदतीने, माझ्या मित्र कंपनीच्या मदतीने हा कार्यक्रम आम्ही चालू ठेवलेला आहे. आणि निश्चितच आम्ही काय चांगले संस्कार समाजावर घडवण्यासाठी हा कार्यक्रम नेहमी दाखवत असतो. याच्यात आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न कायम करतो का असत्याचा कधीच विजय होत नाही, विजय हा सत्याचाच असतो. आणि अहंकार हा माणसाला खालच्या तळावर घेऊन जातो नेहमी. माणसाने कधी अहंकारी नाही आहो. रावण सारखा अहंकारी माणूस, त्याच्या बहिणीचे नाक कापली गेली तिच्या कारणामुळं, पण त्यांनी प्रतिशोध घेण्याकरता तो रामाशी लढला आणि त्याचा अहंकार त्याला नडला. त्याचे भाऊ, त्याचा कुंभकर्ण असो, विभीषण असो, रामाने पण विभिन्न दूत पाठवून अंगदला पाठवलं, सुग्रीवला पाठवलं, हनुमानजीला पाठवलं, तर तुम्ही जाऊन त्यांना सत्याचा मार्ग अवलंबून करायला सांगा. पण त्यांनी ऐकलं नाही, तर त्याच्या अहंकारामुळे त्याची सोन्याची लंका जाळली. तरी तुम्ही जीवनात तुम्हाला सुखी समाधानी राहायचं असेल तर असत्याचा मार्ग कधी अवलंबून करू नका आणि सत्याच्या मार्गावर चाला आणि अहंकार कधीच मनात ठेवू नये. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. Thank you. आपल्यासोबत आहेत श्री रवी पगारे सर. यांनी मागच्या वर्षी राजा दशरथाची व यावर्षी रामबंधू भरताची भूमिका केली होती. तसेच सर रामलीला समितीचे उपाध्यक्षही आहेत. ते आपल्याला थोडंसं या रामलीलेविषयी सांगतील, त्यांच्या परंपरेविषयी सांगतील.
गेल्या सत्तर वर्षापासून गांधीनगर नाशिक येथे रामलीला मैदानावर दहा दिवस नवरात्रामध्ये या ठिकाणी रामलीला नाट्य दर्शन लोकांना घडवलं जातं आणि अनेक या ठिकाणी नाशिकचे जे कलावंत आहेत ते या रामलीलेमध्ये सहभाग नोंदवतात. कपिल शर्मा हे महासचिव आहेत आणि त्यांच्या कुटुंबाचं या रामलीलेमध्ये मोठं योगदान आहे. मी मागच्या वर्षी राजा जनकची भूमिका केली होती आणि ह्या वर्षी मी राजकुमार भरतची भूमिका केली. तर आपल्या मातीतले कलावंत या ठिकाणी रामलीला सादर करतात आणि सत्तर वर्षाची ही रामलीलेची परंपरा पिढ्यानपिढ्या अविरत अशी चालू आहे आणि याच्या पुढे सुद्धा चालू राहील.
नमस्कार.
आज आपण मित्रांनो गांधीनगर येथील रामलीलेचे साक्षी झालो. आमचे हे कंटेंट जे आहेत ते तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की मित्रांनो आम्हाला लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट टाकायला विसरू नका. संपूर्ण प्रांगणामध्ये फिरून आम्ही सुद्धा या रामलीलेचा आनंद घेतला आणि आता निघण्याची वेळ झाली आहे आणि रावणाचे दहनही झाले आहे. जय श्रीराम मित्रांनो.